नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण थंडगार अशी पौष्टिक शेंग बनवणार आहे, शेंगाची भाजी. नवीन मुलींना ही माहिती नाही कशाची शेंग असते ही, त्यांच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. अगदी हिरवीगार शेंग आहे बघा. ही शेंग मुळ्याची आहे. देशी मुळ्याची शेंग छोटी असते, पण ही जबलपुरी असल्यामुळं लांबती जमते, पण आता जास्त अशीच येते त्या शेंगा. आणि अगदी ही पौष्टिक आपल्या शरीराला थंडावा देणारी शेंग आहे. याच्यात उष्ण नसते. मुळा कसं पौष्टिक असतो, थंड असतो मुळा खाल्ल्याला आपल्या शरीरात छान म्हणजे चांगलं असतं शरीराला खाण्यासाठी. अशा पद्धतीने मी शेंग सगळी साफ करून घेतलेली आहे. आता आपण मोडून घेऊया. अगदी दोन पाण्याने धुवून पण घेतलेले आहे. अशी मोडाताना पण पटकन मोडते, पण तुम्हाला चिरून करायची असली तुम्ही चिरून पण करा. मी चिरून केलेले आहे. मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा दे देठं अगदीच बारीक चिरून घ्यायची. ही चवीला तर अप्रतिम ही शेंग लागते बघा. तुम्ही एक चपाती खायच्या दोन चपात्या खाचाल, एकदा करून बघा. वेगळं काय तर बनवूया. रोज रोज गवारीची शेंग, घेवड्याची शेंग, शेवग्याची शेंग आपण बनवतोच, पण मुळ्याची शेंग कधी बनवत नाही. तर एकदा मुळ्याची शेंग बनवून बघा. अशा पद्धतीने मी बारीक चिरून घेतले. कढई ठेवले मी गॅसवर गरम करायला. आता आपण शेंग घालूया. तेलाचा वापर नाही आता करत मी, अशीच भाजून घ्यायची बिगर तेलाची. भाजल्यामुळे त्याचा उग्रट वास निघून जातोय आणि चव पण छान येते बघा शेंगाची भाजल्यामुळं. चांगली शेंग भाजून घ्यायची, म्हणजे त्याचं मोइश्चर निघून जाते. उन्हाळ्यात तर आवर्जून ही शेंगाची भाजी खावावी. आता शेंग भाजली आपण काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आपण आता तेल घालतोय एक पळी, म्हणजे एक मोठा चमचा तेल घातले. तेल गरम होते आपलं तवर आपण जिरं घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी घालूया. जास्त पण नाही वापर करायचा जिरा मोहरीचा. जिरं मोहरी चांगली फुलली का आपण आता त्यात शेंग घालणार आहे. आणि शेंग आता जिरं मोहरी तेलामध्ये चांगली परतून घेऊया आपण.
पहिले पण आपण शेंग भाजून घेतले, तर आता जास्त काय भाजायची गरज नाही, पण थोडीशी परतून घ्यायची तेलामध्ये. आता मी मसाला घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घातले, धना पावडर, जिरा पावडर घातले, पण व्हिडिओमध्ये दिसलं नाही, सॉरी. दोन तीन चमचा पण दाण्याचं कूट घालतोय. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालूया. तुम्हाला जास्त झणझणीत खायचं तुम्ही जास्त दोन चमचे वाढवा मसाला, कमी घाला खायचं असलं तर एक चमचा घाला. शिजायपुरतंच पाणी ओतायचं, जास्त पाणी नाही ओतायचं. आपल्याला सुकी शेंग बनवायचे, चपाती संग भाकरी संग शेंग अगदीच मस्त लागते. डाळ भाताच्या संग खाताना तुम्ही तोंडी पण लावू शकताय. झाकण ठेवे, एक पाच मिनिटात आपली शेंग शिजते बघा. आता हलवून घेऊया, कडेला चिटकणार नाही आपल्या. शेंग शिजले का बघूया आपण. तर आपली शेंग शिजल्या चांगली.